पाटील पाटलांच्या उपस्थितीमध्ये आपण आज सर्वांनी ग्रामस्थ मंडळी काठोडा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सकल मराठा, एक मराठा, लाख मराठा आदी करून सर्व ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या वतीनं पाटलांचं स्वागत आहे. सर्वांनी खाली बसून घ्या, विनंती आहे. कृपया विनंती, सर्वांनी खाली बसून घ्या. इतर जास्त स्टेजवर जास्त येऊ नका. सर्व तरुण मंडळी काठोडा गावातील सर्वांच्या वतीनं या ठिकाणी पाटलांचं स्वागत होईल आणि पाटील आपलं काय बोलतील ते आपण ऐकायचे. सर्वांनी खाली बसून घ्या, बसा खाली. धन्यवाद. खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. टोपावली टोपा वाजवा, बाजूवाली बाजू वाजवा. साखळी करा, साखळी करा. ते पोरं आणि साखळी करा जाऊ ना मग पुढे जाऊन जाऊ. साखळी करू, साखळी करू नका. पुढं पुढे जा, पुढे जा, पुढे जा. दोन्ही पण साखळी करा. स्टेजवर जास्त करता करू नका.
ए पाय जळण ना, अरे यार ते पाय जळण ना.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो ते आपले सर्वांचं आदरस्थान छत्रपती शिवाजी महाराज नंतर ज्यांना थोडं स्थान मिळवलं असे असणारे महाराष्ट्र स्वाभिमान मनोजराव जरांगे पाटील यांच्या या सोहळ्यामध्ये आपण सर्व ग्रामस्थ मंडळी काठोडा काठोडा परिसर सर्वांच्या वतीने या ठिकाणी पाटला स्वागत आहे. वरी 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 गर्दा करू नका. साखळी करा, साखळी. स्टेजवर जास्त गर्दा करू नका. खाली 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 वळा आधी, खाली वळा आधी, स्टेजवर वळा आधी. साखळी करा, साखळी करा, साखळी करा. गडबड करू नका. हा, उभा राहा तिथं. गडबड करू नका. आवाज कमी करा, आवाज कमी करा. स्टेजवर गर्दा कमी करा. स्टेजवर सगळे खाली या. पाटील स्टेजवर जातील. ग्रामस्थ वतीने पाटला सत्कार होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होईल. पहिल्यांदा पूजनीय पाटलांच्या हाती प्रतिमेला हार घातला जाईल. नंतर ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं पाटला स्वागत होईल. विनंती, कृपया गडबड कोणी करू नका. खाली बसून घ्या सगळे. खाली बसा. महिला मंडळ खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पूजनीय पाटलाच्या हस्ते हार घातले जाईल. कृपया सर्व ग्रामस्थ मंडळी काठोडा, सर्व तरुण मंडळी, सर्व सकल मराठा आदी करून ग्रामस्थ मंडळी काठोडा सर्वांच्या वतीने पूजनीय मनोजराव जरांगे पाटील पाटलांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन. टाळी वाजवा, टाळी वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की.
हा बोल ना.
हा, खाली उतरा. एक मिनिट, एक मिनिट, गडबड करू नका, गडबड करू नका. खाली बसा सगळे, खाली बसा बरं, खाली बसा, विनंती, खाली बसा सगळे, खाली बसा.
चल. असं नीट कर.
दोन मिनिटं बोलणार पाटील, दोन मिनिटं बोलणार आहे, खाली बसा.
लावला बघ.
दोन मिनिटं बोलणार पाटील, कृपया विनंती, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा सगळे, खाली या, चला बाकी खाली या, खाली या, बाकी खाली या, चला उतरा, उतरा, खाली उतरा, चला खाली या, खाली या सगळे, चला खाली या, खाली या, बाकी खाली या, खाली या, खाली या सगळे. खाली या, खाली बाकी सर, खाली या. अरे खाली बसा ना, खाली या ना,
जाऊ दे, आपला फोटो काढ.
खाली या.
खाली व्हा ना. खाली रे.
खाली बसा, खाली बसा सगळे. वरी कोण जाऊ नका स्टेजवर, खाली बसा, खाली या, खाली चला बस. फक्त पाटील रात्री वरी कृपया खाली उतरा सगळे, खाली या, खाली या सगळे. हॅलो, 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 खाली बसा सगळे, खाली उतरा सगळे, खाली या बाकी सर, खाली या. आता टाइम नाही त्यांना. एक मिनिट, एक मिनिट, बस बस, शांत राहा, शांत राहा, बस खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय. काठोडा गावातले जमलेल्या पा सगळ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाची ही लढाई जिंकण्यासाठी वीस जानेवारीला महाराष्ट्रातला मराठा समाज
इकडं ये मागे
मुंबईकडे निघतोय. आपल्याही
जवळ मी का स्कॅन कर.
गावातील सगळ्या बांधवांनी मुंबईला यावं ही तुम्हाला मराठा समाजाच्या वतीनं विनंती.
हलू नाही रे त्याला, हलू नाही. ते टीव्ही नाईन आणि ते उचलू राहिले, लिंक हलू नाही राहिला. इथं उभा राह, मला एकल्याला नको धरू.
तुम्ही रात्री अचानक तारीख घेतली, मी तुमच्या चेहऱ्याकडे बघून दिली, पण इथं आल्यावर तुम्ही खोटं बोलला.
काऊन काय अरे मी बंद करून बंद करून येईन.
कारण अगोदर रामपुरी जवळ आणि नंतर काठोडा, त्यामुळं काय होतं, मी सगळा डिस्टर्ब होऊन जातो. एकतर मी सकाळपासून परेशान, चोवीस घंटे समाजाचं काम करतो. तुम्हाला मोकळं माघारी पाठवायचा नाही हो माझा उद्देश. आपल्याकडून मोकळा मराठा समाज माघारी जात नाही, अपमान होऊन वापस कधीच जात नाही आणि पाठवीत नाही. पण शेवटी ते लोक वरडायला लागले आमच्यावर, तुम्हाला ते काय माहीत, नुसती गाडी इकडे वळली तर पस्तीस फोन पडले त्यांचे. ज्याचे त्याचे ज्याचे त्या प्रॉब्लेम असतात, आम्हाला माहीत होतं, मग इथून जवळ होतं जायला. आपल्याला विनंती का आपण सगळ्यांनी वीस जानेवारीची तयारीला तयारी करून मुंबईला यावं. आपण मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी हा शेवटचा संघर्ष, यात आपणही साक्षीदार व्हा आणि घराघरातल्या प्रत्येक माणसाने मुंबईकडे चला, कारण या आंदोलनात साक्षीदार होण्याची संधी मराठ्यांना आहे आणि आपल्या लेकरं मोठं करण्याची संधी मराठ्यांना हीच आहे. या संधीचं सगळ्यांनी सोनं करून आपल्या पोरांना आपले लेकरं मोठं करण्यासाठी ह्या आरक्षणाची लढाई, आरपारची लढाई आणि हा शेवटचा आंदोलन मुंबईतलं मराठ्यांचा आहे. मराठे प्रचंड ताकदीनं मुंबईमध्ये घुसणार आहेत आणि यात आरक्षण पण घेऊन येणार आहेत. त्यासाठी आपण घराघरातल्या मराठ्यांनी आता या शेवटच्या आंदोलनात सहभागी होणं गरजेचं आहे. हीच योग्य वेळ आहे आता.
की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं. आपलं हे गोदापट्ट्यातलं गाव आहे. आपल्या गोदापट्ट्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनी ज्यांना येणार नाही येत मुंबईला त्यांनी वाटा लावण्यासाठी या माता माऊल्यासह, आणि जे येणार आहेत मुंबईला ते पूर्ण तयारीनं चला, कारण आपण पूर्ण तयारीनं मुंबईकडे चाललोय. आंदोलन मात्र शांततेत होणार हे सगळ्यांना लक्षात ठेवा. आपल्याला स्वतःला स्वयंसेवक म्हणून सगळ्यांना काम करायचं. आपल्यासोबत असणारे सगळे स्वयंसेवक आपल्या लोकांची आपल्याला रस्त्यात सेवा करायची. हे काम गोदापट्ट्यातल्या गावकऱ्यांच्या खांद्यावरती ही मोठी जबाबदारी की स्वयंसेवक म्हणून सुद्धा आपल्यालाच काम करायचं आणि आंदोलक म्हणूनही आपल्यालाच करायचं. महाराष्ट्रातला येणारा समाज यांची सेवा करण्याचं काम हे आपल्यावरतीच आहे. कोणाला अडीअडचणी त्याही सोडवण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावरती. म्हणून गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावावरती प्रचंड मोठी जबाबदारी. आपण सगळ्यांना जास्तीत जास्त ताकदीने या. आरक्षण तर आता जवळपास चोपन्न लाख मराठ्यांना मिळाले, त्याच्या माध्यमातून दोन कोटी मराठ्यांपर्यंत हे वापरलं जाणार आहे. आरक्षण मराठ्यांना आता मिळाले, आंदोलन यशस्वी झाले. फक्त सरसकटसाठी सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे, यासाठी आपल्याला मुंबईत जायचं. तुमच्या गावात सापडेल का नोंदी? सापडते होईल. गुरुवारपर्यंत तुमचे शोधायला सुरुवात होईल. आता आपल्याला सगळ्यांना विनंती, हेच कामं करण्यासाठी आपल्याला मुंबईकडे जायचं. मला आणखीन नऊ गाव आहेत, थोडे नाहीत. दुसऱ्या वेळेस आणखीन दुसऱ्या वेळेस आणखीन एखादा दिवसाचा पूर्ण वेळ आपल्या गावाला देऊ, परंतु आणखीन नऊ गावं घ्यायचे, कारण दोन वाजताचा टाइम कुंभारी पिंपळगावचा आहे, खूप वेळ होणार आहे. त्यामुळं यावेळेस तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.